मिळालेल्या माहितीनुसार 1500 रुपये जे आहेत, 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. 16वा हप्ता, बरोबर ना? 16वा हप्ता मिळाला. आता सर्वजण 17व्या हप्त्याची वाट बघत आहेत, 18व्या हप्त्याची वाट बघत आहेत. 17वा हप्ता नोव्हेंबरचा हप्ता आहे आणि 18वा हप्ता हा डिसेंबरचा आहे. तर या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये मिळणार का? तर नाही बहिणींनो, 3000 रुपये 2 महिन्याचे भेटणार नाही. तुम्हाला एकच महिन्याचे पैसे नोव्हेंबरचे 17व्या हप्त्याचे 1500 रुपये भेटणार आहेत. मग 3000 रुपये वाटप कधी होणार? शासनाने तसा निर्णय घेतला तर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये येऊ शकतात, परंतु शक्यतो तसा निर्णय होऊ शकत नाही. मला माहीत आहे एकच महिन्याचे तुम्हाला पैसे मिळू शकतात. त्यामुळे इतर सोशल मीडियावरती तुम्हाला सांगितलं जातं की 3000 रुपये वाटप, 4000 रुपये वाटप, तर त्या अपडेटवरती विश्वास ठेवू नका. सत्य माहिती जाणून घेण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ओके.